सावित्रीबाई बहुउद्देशीय महिला विकास सामाजिक संस्था व Flying Birds Education and Multipurpose Trust महिलांसाठी हळदीकुंकू समारंभाचे आयोजन. मकर संक्रांतीच्या उत्साहात महिलांमध्ये उत्साह वाढावा व त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशातून सावित्रीबाई बहुउद्देशीय महिला विकास सामाजिक संस्था व Flying Birds Education and Multipurpose Trust अध्यक्षा त्रिशा अंभोरे व गीता चापके यांच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात महिलांसाठी कॅटवॉक, उखाणे असे अनेक खेळ भरविण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून मीरा जाधव, महानंदा कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला अध्यक्षा सलुजा सुतार, माधुरी परदेशी, निर्मला वायकर, विजया कदम यांनी उपस्थिती दर्शवली. तर सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शोभा पवार, अनुसुया कांबळे, नंदिनी मुठे, मीना शेळके, दीपिका तांबे, अंजली, माधुरी सूर्यवंशी, राणी गुप्ता यांनी सहभाग घेतला.
हिरवीगार झाडी नदीच्या काठी, हिरवीगार झाडी नदीच्या काठी, रावांचं नाव घेते तुमचं सगळ्यांचा मान राखूनसाठी, राखण्यासाठी, राखण्यासाठी.
काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, बाजीराव गेले बाहेर तर मस्तानीला नाही करमत.
शरद वायकरांचं नाव घेते हेच माझं पुण्य.
शरद दादा खुश, आज संध्याकाळी साडी.
कलकत्त्याची कालिका, गगनरावांचं नाव घेते, अरुण यांची बालिका.
आज मी इथे उभी राहून तुमच्याबरोबर माझे दोन शब्द विचार माझे मांडू शकते. आणि खरोखरच आज हळदी कुंकू हा उत्साहाचा सण आहे. आज सगळ्या महिला भगिनी इतक्या सुंदर नटून थटून आलेल्या आहेत. खरंच खूप एक आपल्यासाठी उत्साह असतो, कारण नेहमी आपलं सकाळचं रुटीन चालू होतं. आपल्या घरच्या लोकांसाठी डबे बनवा, कामाला जाणारे आपले हजबंड असतील, मुलं असतील, मुलांसाठी शाळेचे टिफिन बनवा, दिवसभराचं कामाचं रुटीन, कोणी काम करणारे महिला असतात त्या कामावर सगळं हे घरचं करून कामावर जातात, त्यानंतर आल्यावर पुन्हा घर सांभाळतात. आपण महिला ह्या दुगण्या काम करत असतो पुरुषांपेक्षा.
कार्यक्रम आयोजित केलाय, कसा उत्साह आहे आणि काय भावना आहे तुमची?
ॲक्च्युली हळदी कुंकूचं जे कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे ते सगळ्या बायकांचा उत्साह होता आणि ते बोललेली की नाही टीचर, आपल्या इथे ना एक हळदी कुंकवाचा कार्यक्रम व्हायलाच पाहिजे ने. पण मला माझी सोबती जी आहे गीताताई चापके, आम्ही दोघांनी मिळून हा कार्यक्रमला हळदी कुंकवाचा कार्यक्रम प्लस होम मिनिस्टर सारखा थोडंसं साजरा करायचा प्रयत्न केलेला आहे आणि खरंच लोक खूप उत्साहित आहे आणि हे बघून आम्ही पण उत्साहित झालेलो आहे.
कॅटवॉक आहे आणि अ, उखाणे देखील घेतले जातात. कसा उत्साह आहे महिलांचा?
महिलांचा खूपच छान उत्साह आहे. तुम्ही बघू शकता महिला किती उत्साहित आहेत. खरोखरच रोजच्या जीवनातून रोज काय असते चूल आणि मूल तेच कटकट, त्याच्यातून एक म्हणजे एक दिवस आम्ही असं ठरवलं की महिलांनी स्वतःसाठी जगावं, म्हणून हा हळदी कुंकू होम मिनिस्टरचा आम्ही प्रोग्राम ठेवला आहे.
आणि इतर महिलांना काय आवाहन कराल?
महिलांना काय आव्हान कर, महिलांना फक्त एकच आव्हान आहे की तुम्ही स्वतःसाठी जगायचं, आयुष्यभर लोकांसाठीच नाही, एक दिवस स्वतःसाठी तरी असायला पाहिजे.
की त्रिशाला लांबोरी मॅडम आणि गीता चापके मॅडम ह्या कायम काहीतरी उत्साहवर्धक महिलांसाठी असे प्रोग्राम कायम घेत असतात आणि त्यांना आपण महिलांनी मिळून प्रोत्साहन दिलं पाहिजे, कारण की छोट्या मोठ्या गोष्टीमधूनच महिलांना आनंद मिळत असतो आणि ते तळागाळातल्या महिलांपर्यंत बचत गटाद्वारे म्हणा, संस्थेच्या द्वारे म्हणा एकत्र करतात, जोडतात, यालाच आनंद म्हणतात. आणि महिलांचं चूल मूलच्या जाऊन पलीकडे ते एकत्र आणून महिलांसाठी हे हळदी कुंकवाचं एक माध्यम आहे, संक्रांत म्हणतो, पण एकत्र महिलांनी येऊन प्रेमाची देवाणघेवाण करून एकत्र येऊन छोटंसं घरातलं दुःख टेन्शन कायमचं ते बाजूला ठेवून एकत्र येऊन हळदी कुंकू करावं. त्यामुळे आपण थोडंसं त्याच्यातलं उपयोगी वस्तू ते सुद्धा आपण घेतो की महिलांसाठी हळदी कुंकू घेतलं. आणि मेन म्हणजे आपण स्वावलंबनकडे पण वळायला पाहिजे आणि महिलांनी आपल्या पायावर उभं राहून काहीतरी योजना पण केली पाहिजे, म्हणून गीताच्या माध्यमातून ते सुद्धा उपाययोजना ते सांगत असते कायम. धन्यवाद.
अ, न- नमस्कार. अ, आपल्या गीताताई अ, गीताताई माझी सहकारी आहे वाशी विभागामध्ये. आज त्या अ, राजकीय नाही तर सामाजिक बांधिलकी म्हणून अ, नेहमीच त्यांची संस्था वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित करते आणि अ, गीताच्या माध्यमातून जुगावमध्ये अ, न- अ, जे आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो अतिशय उल्लेखनीय आहे आणि महिलांना एक आपल्या रोजच्या दगदगीच्या जीवनातून थोडासा वेळ अ, काढून आपल्या स्वतःचं थोडंसं कुठेतरी मनोरंजन केलं पाहिजे या उद्देशाने आज त्यांनी हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि तो आज अ, खूपच म्हणजे असा स्तुत्य उपक्रम आहे. मी त्यांना अ, हार्दिक शुभेच्छा देते अ, या कार्यक्रमाबद्दल.